अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये आपण देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांचं रोज पूजन करत असतो आणि नवरात्री ही साजरी करत असतो. देवी दुर्गेच्या नऊ रूपातील जे देवी आहे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीमधील जो पाचवा दिवस असतो म्हणजे पाचवी माळ असते, त्या दिवशीच म्हणजेच अश्विन शुक्ल प अश्विन शुक्ल पंचमी तिथीला आपल्याला ललिता पंचमी व्रत साजरं करायचं आहे. आता हे ललिता पंचमी व्रत म्हणजे काय, ते कसं करावायचं असतं त्या दिवशी, म्हणजेच आपल्याला नवरात्रीतल्या पाचव्या माळेला किंवा ललिता पंचमी व्रताच्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा देवीच्या करावायच्या आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, धनप्राप्ती, विद्याप्राप्ती आणि सर्व इच्छा प्राप्ती आपली होणार असेल, असं हे व्रत आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे व्रत आवर्जून करावं. ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी सेवा जरी केल्या ज्या सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तरी सुद्धा तुम्हाला भरभरून देवी आईचा आशीर्वाद मिळणार आहेच आणि सगळ्या इच्छा पूर्ण होतीलच तुमच्या. तर आता हे व्रत कसं करावायचं तुम्हाला सांगितलं किंवा कसं करायचं आहे, विधी काय आहे किंवा या दिवशी सेवा काय करायच्या आहेत, हे जर सगळं जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या आई भगवतीचं, कुलदेवीचं नाव लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, अश्विन शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला म्हणजेच घटस्थापनेच्या पाचव्या माळेला ललिता पंचमी व्रत साजरं केलं जातं. आता आपणास माहिती असेल की या दिवशी ललिता पंचमी व्रत म्हणजेच या दिवशी ललिता देवीचं पूजन केलं जातं. आणि या दिवशी अजून एक आहे ते म्हणजेच काय की या दिवशी स्कंद माता हे देवीचं हे देवीचं रूप असतं या दिवशी. आता स्कंद माता हे देवीचं रूप म्हणजे नाव कसं पडलं किंवा हे देवीचं रूप कसं प्रकट झालं त्यावर थोडीशी तुम्हाला माहिती सांगते. तर दुर्गेचे पाचवे रूप जे आहे ते स्कंद माता आहे या नावाने ओळखले जाते. भगवान स्कंद लहानपणी या देवीच्या काखेत बसले होते. भगवान स्कंद हे कुमार कार्तिकेय म्हणून पण ओळखले जातात. ते देवासुर संग्रामात देवतांचे सेनापती बनले होते. भगवान स्कंदा भगवान स्कंदाची जी आई आहे त्या असल्यामुळे म्हणजे भगवान स्कंदाची ही जी देवी आहे स्कंद माता, म्हणून तिला नाव काय पडलं स्कंद माता, ती स्कंदाची आई असल्यामुळे. तर अशा प्रकारे तिला स्कंद माता म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर नवरात्रोत्सवात आपल्याला ललिता पंचमी हे जे व्रत आहे ते खूप विशेष महत्त्वाचं मानलं जातं, कारण की हे सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, धनप्राप्ती, विद्याप्राप्ती, इच्छाप्राप्ती करणारं असं हे प्रभावशाली व्रत आहे जे करावायचं असतं. या दिवशी त्या देवीची आपल्याला सेवा मनोभावे श्रद्धेने करावायची असते. तर आता तुम्हाला ललिता पंचमी व्रत म्हणजेच काय, तर अश्विन नवरात्रीमधील जी पाचवी माळ असते अश्विन शुक्ल पक्षातील पंचमी तिथी या दिवशी ललिता देवीचं आपल्याला पूजन करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी उपांग ललिता व्रत हे देखील केलं जातं, ते महत्त्वपूर्ण मानलं जातं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की ललिता पंचमी व्रत हे का साजरं म्हणजे ललिता पंचमी व्रत म्हणजे काय. तर आता ही विधी कशी करायची असते म्हणजे या दिवशी आपल्याला व्रत कसं करायचं आहे त्याबद्दल आपण जाणून घ्या.
तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं, म्हणजेच तुम्हाला माहिती असेल की आज घटस्थापनेची चौथी माळ आहे, उद्या पाचवी माळ असणार आहे. म्हणून तुम्हाला आजच व्हिडिओ टाकते आहे, माहिती सांगते आहे की जेणेकरून ज्यांना करावायचं असेल हे व्रत किंवा व्रत नाहीच करता आलं किंवा तुम्ही सेवा तरी महत्त्वपूर्ण जी आहे प्रभावशाली ती सेवा तरी करू शकता. तर अशा प्रकारे उद्या पाचव्या माळेला आपल्याला पंचमी तिथीला हे व्रत करावायचं आहे. तर आता हे व्रत कसं करायचं, तर उद्या सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत व्हायचं, घर स्वच्छ करून घ्यायचं, घरात घटस्थापना असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता, एक सांगू इच्छिते. तर त्यानंतर तुम्हाला हे व्रत कसं करायचं आहे, तर सकाळी सकाळी तुम्हाला आधी देवपूजा करून घ्यायची असेल आणि देवपूजा करून घटस्थापनेला माळ अर्पण करायची आणि तुम्हाला आधी प्रतिज्ञा करायची म्हणजे संकल्प करायचा आहे. जर तुम्हाला हे व्रत करावायचं असेल तर हे व्रत तुम्ही करणार आहे असा संकल्प तुम्हाला करायचा आहे, जी काही इच्छा असेल त्याच्यामध्ये ती बोलायची आहे आणि तुमच्या व्रताला सुरुवात करायची आहे. तर या दिवशी काय केलं जातं की या दिवशी आपल्याला ललिता देवीचं जे पूजन आहे त्या दिवशी त्यांच्या फोटोचं पण पूजन केलं जातं. त्याचबरोबर एका चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तुम्ही देवी ललिताचं फोटो किंवा मूर्ती असेल त्याचं पूजन करू शकता. त्याचबरोबर या दिवशी कुंकवाचा जो करंडा असतो त्याच्या झाकणाची या दिवशी आपल्याला पूजन करण्याचं खूप जास्त महत्त्व असतं, कारण की प्रत्येकाकडे ललिता देवीची ललिता देवी ही मूर्ती फोटो असेलच असं नाही. म्हणून या दिवशी कुंकवाचा जो करंडा असतो त्याचं जे झाकण असतं त्याला त्या दिवशी मान असतो. त्या दिवशी पूजेमध्ये तुम्ही तांदूळ तांदळावरती ते करंडक ठेवायचं असतं, करंड्याचं झाकण, आणि त्याच्यावर तुम्हाला सगळी पूजा अर्चा करायची असते. आणि या दिवशी त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन जरी केलं देवीचं प्रतीक म्हणून तरी किंवा स्वरूप म्हणून तरीही अतिशय उत्तम असणार आहे. तर अशा प्रकारे या दिवशी देवीच्या म्हणजे कुंकवाच्या करंड्याच्या झाकणाची पूजा अर्चा केली जाते. धूपदीप लावायचा आहे तुम्हाला या दिवशी. त्या त्या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून तुम्हाला लाडू, वडे, घारगे अशा प्रकारे तुम्हाला तिथे नैवेद्य दाखवायचा किंवा गोडाचा कुठला पण नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मिठाई, साखर, दूध किंवा पंचामृत असं कुठला एक नैवेद्य त्यामध्ये दाखवायचा आहे. तर ह्या सगळ्या केल्यानंतर तुम्हाला ही मांडणी केल्यानंतर तुम्हाला या दिवशी ललिता देवीचं मनोभावे श्रद्धेने तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि या दिवशी त्या करंडकावरती तुम्ही कुंकुमार्चन करा किंवा जर करंडकावर कुंकुमार्चन तुम्ही जर हे व्रत करणार नसाल तर आवर्जून जे कोणी हे व्रत नसेल करणार या दिवशी उपवास तर आपले चालूच असतात नवरात्रीमध्ये, उपवास पण करायचा आहे, आपल्या फराळाचं खायचं आहे. आणि त्या दिवशी आपला सेवा म्हणून ललिता पंचमी व्रत या दिवशी सेवा म्हणून आपल्याला देवी आईची या दिवशी तुम्ही देवीची जर तुमच्या घरात घटस्थापना समजा नाही आहे, तुम्ही जर नाही केली आहे तर तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे घरामध्ये श्रीयंत्र असेल, घटस्थापना असो किंवा नसो त्यांना सांगते मी, जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल घरामध्ये तर तुम्ही त्या श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे आणि आवर्जून करायचं आहे या दिवशी, कारण की पाचवी माळ आहे आणि खूप मान मानला जातो या दिवशी कुलदेवीच्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती किंवा कुलदेवीचं प्रतीक म्हणून सुपारीवरी जर तुम्ही कुंकुमार्चन केलं किंवा कुंकवाचा जो करंडा आहे ज्याला या दिवशी मान असतो त्यावरती जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी अतिशय उत्तम. सोळा वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आणि सोळाव्या वेळेस शेवटीच हात जोडून फलश्रुती म्हणायची असते. संस्कृतमध्ये ते श्रीसुक्तम आहे. तुम्हाला जर हळूहळू म्हणता तर हळूहळू म्हणा किंवा यूट्यूबला लावून द्या, म्हणता नसेल येत तर, पण लक्ष आणि एकाग्रतेने तुम्हाला ते कुंकुमार्चन पाच बोटांनी करायचं असतं किंवा तुम्ही अंगठा, मधलं बोट आणि हे अनामिका ह्यांनी तुम्ही ह्या तीन बोटांनी पण कुंकुमार्चन करायचं आहे. एक ओवी म्हणायची श्रीसुक्तामधली आणि कुंकुमार्चन करायचं. आणि हळदीचंच कुंकू या पूजेमध्ये तुम्ही यूज करा, कुठलाही केमिकल युक्त कुंकू वापरू नका. तर कुंकुमार्चन या दिवशी आवर्जून करा किंवा नाहीच काही भेटलं तुम्हाला, श्रीयंत्र नसेल किंवा तुम्हाला सुपारीवरती करायचं नसेल तर तुम्ही झाकण जे आहे आपलं कुंकवाचं करंड झाकण त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर हे तुम्हाला करायचं आहे. या दिवशी महिला जे आहे जे व्रत करतात त्या तर या दिवशी देवीचं जागरण करतात, म्हणजे रात्रभर जागून ते देवीचं जागर करतात, गोंधळ करतात, म्हणजे सगळ्या गोष्टी करतात. आणि अशी पण एक काहीतरी प्रथा आहे की परसदारामध्ये जे काही काकडी किंवा जे काही म्हणजे लागलेलं असेल केळी वगैरे तर ह्याचा प्रसाद रात्री खाल्ला जातो, अशी पण काहीतरी भागामध्ये प्रथा वगैरे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन या दिवशी आवर्जून करायचं आहे, व्रत जरी करणार असाल, उपवास धरणार नसाल तरी सुद्धा. आणि कुंकुमार्चन करताना तुम्हाला म्हटलं श्री सुक्तमचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय हा प्रत्येक देवीला समर्पित असणारा मंत्र आहे. तर याच्यामध्ये तुम्ही हा मंत्र एक माळ पूर्ण करून पण कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ललिता सहस्त्रनाम या पोथीचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही ललिता सहस्त्रनाम पठण करून प्रत्येक ओवीला जर कुंकुमार्चन जर केलं श्रीयंत्रावरती किंवा देवीच्या जे प्रतीक म्हणून तुम्ही घेतलेलं आहे किंवा कुंकुमाच्या करंडावरती जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला खरंच सांगते तुम्हाला धनप्राप्ती, इच्छाप्राप्ती, विद्याप्राप्ती, सुख समृद्धी, आयु, आरोग्य सगळं प्राप्त करून देणारी ही ललिता देवी आहे. त्यामुळे ललिता सहस्त्रनाम ही पोथी तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या शॉपवर भेटून जाईल. आजच आणून घ्या आणि हे पठण करून तुम्ही कुंकुमार्चन जर केलं तर अतिशय उत्तम असेल, अतिशय फळदायी असेल. मी खरं सांगते प्रभावी सेवा आहे ललिता देवीची, खूप प्रभावशाली ही देवी मानली गेलेली आहे सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला जर कुंकुमार्चन असेल करायचं एवढ्यांदा म्हणून तर तुम्ही फक्त ह्याचं पठण सुद्धा जरी केलं त्या दिवशी म्हणजेच उद्या तरी चांगलं म्हणजे त्या प्रभावशाली असणार आहे, तेवढंच तुम्हाला त्या सेवेचं फळ प्राप्त होणार आहे. वेळात वेळ काढून, कारण की नवरात्रीमध्ये आपण भरपूर सारी अशी देवी दुर्गेची नामस्मरण असेल, सेवा असेल, इतर सगळ्या गोष्टी करत असतो, म्हणजे हवन असेल किंवा पाठ वाचणे असेल, सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करणं असेल, खूप काही सेवा आपण करत असतो. त्याच्यामध्ये तुम्ही उद्या आवर्जून वेळात वेळ काढून ललिता सहस्त्रनाम या स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. मी खरं सांगते, कारण की खूप प्रभावशाली हे व्रत मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी ललिता देवीचं जे ध्यान मंत्र आहे त्या ध्यान मंत्र सुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे किंवा एक माळ केली तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही विषम संख्येमध्ये हा ध्यान मंत्र जरी म्हटला तरीही चालेल. तर तो ध्यान मंत्र काय आहे? नील कौशेय वसना हेमांभ कमलासनाम भक्तांना वरदाम नित्यम ललिता चिंतम याम्यहम. तर याचा अर्थ काय होतो? कमळावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्ण कांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो आहे. अशा प्रकारचा अर्थ होतो त्या ध्यान मंत्राचा. आणि या दिवशी तुम्हाला देवीचा जो मंत्र असेल किंवा स्कंद मातेचा जर तुम्हाला मंत्र माहिती असेल किंवा तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे जर जास्तीत जास्त जेवढं नाम म्हणजे म्हणजे पठण करताल किंवा जप करताल तेवढं अतिशय उत्तम असेल. आणि मी परत सांगते की ललिता सहस्त्रनाम या स्तोत्राचं पठण करायला विसरू नका, कारण की खूप जास्त महत्त्व आहे या पोथीला. जर तुम्हाला अष्टोत्तर नामावली देवीची जर करून जर तुम्हाला कुंकुमार्चन करता आलं तर अतिशय उत्तम. पण कुंकुमार्चन आवर्जून करा, ह्याला खूप जास्त महत्त्व आहे. आर्थिक प्रगतीमध्ये म्हणजे आर्थिक प्रगती होण्यासाठी किंवा डोक्यावरचं कर्ज फिटण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग आपल्याला खुले होण्यासाठी, आपल्यापर्यंत येण्यासाठी ही कुंकुमार्चन सेवा जी आहे देवी आईला लवकरात लवकर प्रसन्न करून घेणारी सेवा आहे आणि खूप प्रभावशाली सेवा आहे. मी खरंच सांगते, आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात सांगितलं जातं की कुंकुमार्चन करत चला. ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम्स आहे, ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही आहेत, ज्यांना खूप कर्ज आहे डोक्यावरती, त्यांनी आवर्जून कुंकुमार्चन करायचं करायला विसरायचं नाही. उद्या करा, पंचमी तिथी आहे, नंतर मंगळवार आहे, कुलदेवीचा वार आहे, मंगळवारी करू शकता. त्यानंतर तुम्ही अष्टमी नवमी तिथीला जरी केलं तरीही चालेल. रोज नवरात्रीत जर तुम्ही कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावरती किंवा देवी आईचं प्रतीक म्हणून सुपारीवर जरी केलं तरीही चालेल, पण आवर्जून करा. आणि ते जे कुंकू आहे ते घरातल्या स्त्रियांनी, मुलींनी लावायचं असतं, पुरुषांनी, मुलांनी वगैरे. घराच्या बाहेर जो कोणी व्यक्ती येईल, घराच्या बाहेरची व्यक्ती, तिला ते कुंकू लावायचं नाही कुंकुमार्चनचं. त्यांना जे आपण रोजचं वापरतो ते आपण लावू शकतो. आणि त्याचबरोबर देवांना सुद्धा कुंकुमार्चनचं कुंकू वापरायचं नाही, त्यांना वेगळं कुंकू ठेवायचं पंचपाळीमध्ये आणि एका डब्यामध्ये ते कुंकुमार्चनचं कुंकू काढून घ्यायचं, कारण की ते खूप जास्त प्रभावशाली असतं. देवी आईचं त्याच्यामध्ये पूर्ण ऊर्जा उत्पन्न झालेली असते म्हणून सांगते आहे. आणि ते रोज आपल्या कपाळी मुलांच्या, मिस्टरांच्या, स्त्री आहेत त्यांनी रोज कुंकू लावताना तुम्ही तर ते कुंकू लावत चला, अतिशय उत्तम असेल. आम्ही तरी तेच लावतो. तर मी जे लावते कुंकू ते कुंकुमार्चनचंच कुंकू आहे. माझी मुलगी असेल, मिस्टर असेल, तेच आम्ही कुंकू रोज लावत असतो. तर अशा प्रकारे. आणि हां, जर तुमचं कुंकुमार्चनचं कुंकू जर जास्त जमा झालं समजा नऊ दिवसामध्ये, तर तेच कुंकू तुम्ही परत कुंकुमार्चनला जरी घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही, कारण की खूप जास्त होऊन जातं. आणि त्याच्या आणि जर तुम्ही तेच तेच कुंकू जर वापरलं कुंकुमार्चनला परत तर अतिशय उत्तम, की खूप जास्त पटीने ऊर्जा त्या कुंकवामध्ये निर्माण होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की बा ललिता पंचमी व्रत हे कसं करावायचं आहे. अजून एक थोडक्यात तुम्हाला सांगते, उद्या ललिता पंचमी आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिन्याच्या पंचमी तिथीला आपण आपल्या घरामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांच्या जिभेवरती आपल्याला मधाने एम एम एडक्याचा ए आणि टिंब असा तुम्हाला अक्षर मधात मधामध्ये बोटाने, आपल्या बोटाने किंवा तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता, चांदीची काडी घेऊ शकता, सोन्याची काडी घेऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्ही आपल्या लहान मुलांच्या किंवा मोठे मुलं जी आहेत सगळ्यांच्या जरी तुम्ही टा जिभेवरती मधाने एम एडक्याचा एम आणि टिंब जर काढला तर खरं सांगते सरस्वती माता जी पंच म्हणजे आपल्या विद्या विद्येची जी माता आहे सरस्वती माता, जे सदैव आशीर्वाद आपल्या मुलांवरती राहतो, कुटुंबावरती राहतो. आणि एका आणि परमपूज्य गुरुमाने सांगितलं एक वाक्य आहे की जो कोणी पंचमी तिथीला सरस्वती मातेचं पूजन करून घेईल आपल्या मुलांकडून किंवा एम हा बीज मंत्र सरस्वती मातेचा जर जिभेवर काढेल तर खरं सांगते म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये कधीच कुठल्या वशिल्याची त्याला गरज पडणार नाही तुमच्या मुलांना. आणि प्रत्येक शिक्षण क्षेत्रामध्ये कुठेही त्याने शिक्षण घ्यावं, कुठलंही असेल त्याच्यामध्ये त्याला यश मिळणार म्हणजे मिळणारच, उत्तम बुद्धिमत्ता त्याला प्राप्त होणार. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडक्यात ही पण माहिती सांगून दिलेली आहे, कारण की परत त्याच्यावरती व्हिडिओ करता येईल की नाही माहिती नाही, म्हणून तुम्हाला एकातच दोन माहिती सांगून दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.